नमस्कार शेतकरी मित्रांनो, विजय सूर्यवंशी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 800 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये असे होते मुंबई येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 800 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये असे होते मुंबई येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.